पडायचं नाही. अजून काय म्हणाले की मी तुम्हाला हे करून देतो, मी तुम्हाला आता तर नवीनच आणलंय. ते नाथाभाऊ काय एका सभेत काहीतरी बोलले, वाटलं की लाडकी बायको योजना आणली. ते मोठे नेते आहेत, ते मोठ्या विषयावर बोलू शकतात, पण आम्ही छोट्या विषयावर बोलतो. आमच्या गल्लीमध्ये एका कार्यकर्त्याच्या घरासमोर छोटीशी अशी कॉर्नर मिटिंग घेतली आणि या गल्लीतल्या बाया, त्या गल्लीतल्या बाया, इकडच्या बाया, तिकडच्या बाया अशा आणल्या आणि जमा केल्या, बसवलं. तुम्हाला एक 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 खिशातला असं काढ देतो, जमा व्हा, जमा व्हा, जमा झाले. मस्त बाया वीस पंचवीस पन्नास बाया जमल्या. ताई तुम्हाला माहिती नाही, या ठिकाणी आता राज विजय चौधरी उभा आहे. हे बघा, तो उभा आहे, हा उभा आहे, आम्ही या पक्षाचे लोक आहे. तुम्ही आम्हाला मदत करा, आम्हाला मतदान करा. ताई बोलले, म्हटलं ठीक आहे तुम्हाला मतदान करू, पण त्यांना का नाही करू? दोन तीन बायांनी त्यांना प्रश्न विचारले, मग त्यांना आम्ही का मतदान करायचं? ताई ते तुमचे लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद करून टाकतील मग. अरे राज विजय चौधरी हा साधा कार्यकर्ता ज्याने अजूनपर्यंत एक एक पद भूषवलेलं नाहीये, तो लाडकी बहीण योजना बंद करून टाकेल. अरे बेवकूफ, तुझ्या डोक्यात किडे भरले का रे? मी माफ करा मी बोलतोय, पण तुम्ही लक्षात ठेवा मी काय बोलतोय. तुझ्या डोक्यात किडे भरले का? लाडकी बहीण योजना बंद करण्याचा अधिकार महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आहे किंवा त्या राज्यपालाला आहे. त्यांनी तो निर्णय घ्यायचा असतो. तू आता एवढूसा छोटूसा नगरसेवक राजा बाबू, तू म्हणतो लोकांना की ते हातातलं असं ते असे त्या अंगठ्या आणि असं करून दे, हे ताई ते बंद होऊन जाईल बरं का ताई. अरे कसं बंद होईल? जर या लाडकी बहीण योजना चालली आहे तर ती मुख्यमंत्री त्याच्या घरातून देत नाहीये. मी आज ठामपणे सांगतोय, मुख्यमंत्र्याला अधिकार नाही त्याच्या खिशातून पैसे देण्याचा. मुख्यमंत्र्याला जे पैसे तुमच्या खिशात तुमच्या लाडकी बहीण योजनेच्या खात्यात येतात ते आमचे पैसे आहेत, आमच्या टॅक्सचे पैसे आहेत. आमच्या टॅक्सचे पैसे म्हणजे लाडक्या बहिणीच्या पतीकडून पैसे घ्यायचे आणि लाडकी बहिणीच्या अकाउंटमध्ये टाकायचे आणि म्हणायचे की आम्ही देतोय. ते जे भेटतं ना दीडशेचं होतं, आता दोनशे सव्वा दोनशेचं होऊन गेलं. झाला की नाही झाला? म्हणजे ते जे पंच्याहत्तर वाढले ना ते त्या लाडक्या बहिणीच्या योजनेला देण्यासाठी वाढले. म्हणजे आमच्याकडून घ्यायचे, बहीणच्या खात्यात टाकायचे आणि म्हणायचं आम्ही केली, आम्ही देतोय. आणि त्यांचे हे बगलबाचे छोटू छोटूसे म्हणतात की त्यांना मत दिलं तर लाडकी बहीण योजना बंद होऊन जाईल.